सर मी एक
सगळं आता श्रावणी जेवढा काढून झाला, आता दुसरं काहीतरी. आता तुम्ही पुदिना तुम्ही सगळ्यांनीच खाल्ला असेल.
हो.
आता हा पुदिना बघा तुम्ही, कुठंच तुम्हाला असा पुदिना मिळाला नसेल. खूप फरक आहे मोठा. खाल्ल्या खाल्ल्या कळतंय बघा.
वास तर छान आहे. वास तर.
हो बापरे, काय अप्रतिम आहे.
एकदम हा कोवळा आणि नरम आहे हा.
हो, मला सांगा, याचा 4-5 पानांमध्ये 10 ग्लास सरबत होईल का नाही मला सांग.
कलर सांगतोय. हो, गॅरंटी.
50 रुपयाला विकाल तुम्ही.
<laughs>
थोडासा लाल माठ, पालक, चवळी, कांदापात, पुदिना, सगळ्या भाज्या लावतो सगळ्या. आणि आता 3 मजल्याचं केलं. आता इंजिनियर आला शेतीत, माझ्यापर्यंत मर्यादित होता, मुलगा बघतो सगळं बऱ्यापैकी.
हं, हं. बरोबर. हो.
माझी 50शी झाली आणि तो आला आता शेती.
हं.
ग्रेटच.
हा, आपण आपली 50शी पोरगा नोकरीला, नाही तर परदेशात.
हां.
<laughs> हो, असं होतंय.
सगळे आम्ही कृषी तज्ज्ञ आहेत ना मोठे मोठे, आमची सगळ्यांची मुलं अमेरिकेला आहेत. त्यांना तज्ज्ञ का म्हणावं मला ते कळत नाही.
<laughs>
तज्ज्ञ आहेत तर मग तुमची मुलं का शेतीत नाही?
बरोबर आहे.
हे सगळ्या भ्रामक कल्पनेमधून आम्ही बाहेर आलो. सगळी 1.5 लाख इंजिनियर सगळे शेती करतात, एकही नोकरीला पण जात.
हो, ग्रेट.
अहो 1.5-2 लाख रुपये महिन्याला मिळते, जगायला काय लागतं मला सांगा? कुठल्या कंपनी तुम्हाला देणार एवढे पैसे? आणि आपला हक्काचा व्यवसाय आहे.
बरोबर.
हा कधीच मित्रांनो बंद नाही होणार. जगात जिवंत माणसं आहे ना तोपर्यंत चालणार आहे. फक्त मनापासून करायचं काम आणि कष्ट आहे, पण कष्ट नसल्यावर आपली तब्येतही चांगली नाही राहणार. कष्ट नसलेली माणसं करोनात गेली बघा, आणि कष्ट असलेली जगली.
बरोबर.
असं तप येतं तपस्या.
हे तप आहे, तप, आपल्या शरीराचं तप आहे ते.